Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सरकारची खूप मोठी अपडेट, ती म्हणजे PM किसान योजनेचा हप्ता जाहीर झालेला आहे. तर या दिवशी येणार थेट खात्यात पैसे, तर नाव यादीत आहे का नाही या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, माहिती पुढे बघूया. शेतकरी बांधवांना एक चांगली बातमी आहे. सरकारकडून लवकरच तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. PM किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन योजनांमधून शेतकऱ्यांना वर्षाला एकूण ₹12,000 मिळतात. हे पैसे 3 वेळा मिळतात, म्हणजे दर 4 महिन्यांनी 2,000 जमा होतात. आतापर्यंत 19 वेळा हे पैसे मिळाले आहेत. आता 20वा हप्ता जून 2025 मध्ये मिळणार आहे, याची घोषणा सरकारने केलेली आहे. तर समोर बघूया मित्रांनो, PM किसान योजना म्हणजे काय या संदर्भात आपण थोडक्यात माहिती या योजनेमध्ये काय सांगितले आहे सरकारने ते बघूया. ही योजना केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केली आहे. या योजनेतून दरवर्षी 6,000 शेतकऱ्यांना मिळतात. तर हे पैसे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होतात. योजनेचा उद्देश असा आहे की शेतकऱ्यांना थोडी आर्थिक मदत मिळावी, जेणेकरून ते शेतीसाठी काही वस्तू खरेदी करू शकतील. त्याच्यानंतर मित्रांनो, हप्ता कधी मिळणार या संदर्भात थोडक्यात माहिती घेऊया. 20वा हप्ता जून 2025 मध्ये मिळेल, पण यासाठी काही अटी आहेत, त्या खाली दिल्या आहेत. आपण स्टेप बाय स्टेप ते बघूया. सर्वप्रथम eKYC पूर्ण असावं, त्याच्यानंतर आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असावे, जमिनीचे कागदपत्र पोर्टलवर अपडेट असावेत. ही माहिती पूर्णपणे बराबर असेल तरच तुमच्या खात्यामध्ये सरकारचे पैसे मिळत राहणार आहेत. या योजनेमध्ये कोण पात्र आहेत ते आपण समोर बघूया. जर तुम्ही खालील अटी पूर्ण करतात तर तुम्ही या योजनेमध्ये पात्र आहात. तर सर्वप्रथम खाली दिलेल्या अटी आपण बघूया मित्रांनो. तुमच्या नावावर शेतीची जमीन असावी. सर्वप्रथम तुमचं आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असले पाहिजे. त्याच्यानंतर ई-केवायसी पूर्ण झालं असावं. त्याच्यानंतर जमिनीची माहिती म्हणजे भूमी अभिलेख पोर्टलवर अपडेट असावी, तेव्हाच तुमच्या खात्यात सरकारकडून योजना जे चालवत आहे त्याचे पैसे तुम्हाला परिपूर्ण मिळतील. तर या योजनेचा अर्ज कसा करायचा या संदर्भात थोडक्यात माहिती बघूया. जर तुम्ही पात्र असाल तर अजून पैसे मिळत नसतील तर त्याच्यासाठी काय करायचं? सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर किंवा संगणकावर https.pmkisan.gov ही वेबसाईट उघडा. दुसरा, तिथे ऑनलाईन अर्ज करा व त्याच्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती डिटेलमध्ये समोर मिळेल. आणि आता समोर बघूया स्टेटस कसं तपासायचं या योजनेमध्ये ते बघूया. तुमचा हप्ता आला का हे जाणून घेण्यासाठी तुम्ही सर्वप्रथम https://pmkisan.gov या वेबसाईटवर जा. त्याच्यानंतर बेनिफिशरी स्टेटस किंवा बेनिफिशरी लिस्ट या पर्यायावर क्लिक करा. तुमचं राज्य, जिल्हा, तालुका, गाव निवडा. त्याच्यानंतर गेट रिपोर्टवर क्लिक करा. तुमचं नाव यादीत आहे का नाही ते पहा. त्याच्यानंतर मित्रांनो, हप्ता बंद झाला तर त्या याच्यामध्ये या योजनेमध्ये काय करायचं या संदर्भात थोडक्यात माहिती बघूया. कधीकधी शेतकऱ्यांना काही हप्ते मिळतात आणि नंतर बंद होतात. अशावेळी शेतकऱ्यांनी काय करावं थोडक्यात माहिती बघून घेऊया आपण. पोर्टलवर हप्त्याची माहिती बघा. त्याच्यानंतर कारण समजून घ्या आणि ते दुरुस्त करा. गरज असल्यास जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन मदत घ्या. त्याच्यानंतर काही महत्त्वाची गोष्टी या योजनेमध्ये सरकारने सांगितली आहेत ते बघूया. ई-केवायसी करणे खूप गरजेचे आहे. बँक खाते आणि आधार कार्ड लिंक असले पाहिजेत. त्याच्यानंतर चुकीची माहिती दिल्यास हप्ता बंद होऊ शकते. तर तुमचे डॉक्युमेंट बराबर बघून तुम्ही तुमची माहिती पूर्णपणे बघून घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो, PM किसान योजना अंतर्गत मिळणारा 20वा हप्ता जून 2025मध्ये येणार आहे हे सरकारने सांगितलं आहे. ज्याच्याकडे सर्व योग्य कागदपत्र आहेत आणि माहिती अपडेट आहे त्यांच्याच खात्यात पैसे जमा होतील असं सरकारने सांगितलं आहे. जर अजूनही तुम्ही पैसे मिळवत नसाल तर आजच अर्ज करा आणि योजनेचा लाभ घ्या.
तर बघा मित्रांनो, ही होती PM किसान योजनेबद्दल खूप महत्त्वाची अपडेट. तर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.